नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून कशाचा वापर करतात? पर्याय तुम्हाला चार दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, आपण कुठल्याही कन्सेप्टवर विश्लेषण करणार नाही, कारण वन लाईनर पद्धतीने व्हिडिओ बघणार आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून कशाचा वापर करतात? कोळसा, निऑन, युरेनियम, हिलियम. योग्य उत्तर काय असेल याचं? जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, युरेनियम. अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून युरेनियमचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही? आता तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले जळगाव आहे, नंदुरबार आहे, नाशिक आणि धुळे. तर कोणत्या जिल्ह्यामधून तापी नदी वाहत नाही असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. त्याचं योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं काय असेल? पर्याय नंबर तीन, नाशिक. काय तापी नदी नाशिक या जिल्ह्यामधून वाहत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सर्वात लांब रबर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलं? रबर धरण म्हणून तुम्हाला विचारलेलं आहे आणि सर्वात लांब आहे, भारतामधील सर्वात लांब रबर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? महानदी, यमुना, फाल्गू, गंगा असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला शोधायचं आहे. बघा कोणत्या नदीवर आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे फाल्गू या नदीवर आहे. भारतातील सर्वात लांब रबर धरण म्हणतो आपण त्याला, हे फाल्गू नदीवर बांधण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने संतती नियमनाचा प्रसार व प्रसार केला? संतती नियमनाचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे, असे कोणते समाजसुधारक आहे? बघा पर्यायामध्ये कोणाकोणाचे नावं दिलेले तुम्हाला, न्यायमूर्ती रानडे, रधो कर्वे, वीरा शिंदे आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय असेल? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, रंधो कर्वे. पुढचा प्रश्न बघा, भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? खाली तुम्हाला नावं दिलेली आणि अंतराळ विचारलेलं आहे, भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? पर्याय पहा काय काय आहे, सुनीता विल्यम आहे, कल्पना चावला आहे, राकेश शर्मा आहे आणि रिचर्ड वर्मा आहे. भारताचा पहिला अंतराळवीर कोण असेल? योग्य उत्तर काय आहे? राकेश शर्मा. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? सर्व ग्रह तुम्हाला माहिती आहे आणि त्यापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे की तेजस्वी ग्रह कोणता आहे सूर्यमालेमधला? बघा, शनी, बुध, शुक्र, मंगळ. योग्य उत्तर काय असेल? शुक्र. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर शुक्र. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? शुक्र ग्रह आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. मुक्ती मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मुक्ती मिशन संस्था कोणी स्थापन केलेली? पहा, रमाबाई रानडे, जानक्का शिंदे, पंडिता रमाबाई, ताराबाई शिंदे. काय असेल? मुक्ती मिशन या संस्थेची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे आणि योग्य उत्तर त्याचं पंडिता रमाबाई यांनी केलेली. पर्याय नंबर तीन आपण या प्रश्नाचं उत्तर सांगू. पुढचा प्रश्न बघा काय, रंग माझा वेगळा या काव्यसंग्रह कोणाचा आहे? रंग माझा वेगळा हा जो काव्यसंग्रह आहे तो कोणाचा आहे? इंदिरा संत, सुरेश भट्ट, बाबा बोरकर, वसंत बापट हे त्याचे लेखक आहे आणि या लेखकापैकी रंग माझा वेगळा हा कोणी लिहिलेला काव्यसंग्रह आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, सुरेश भट्ट. काय? सुरेश भट्ट यांनी रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह. पानिपतची दुसरी लढाई डॅश या दोघांमध्ये झालेली. आता पानिपतच्या तीन लढाई झालेल्या आहे, पहिली, दुसरी आणि तिसरी. त्यापैकी तुम्हाला या ठिकाणी काय विचारलं आहे? पानिपतची दुसरी लढाई कोणाकोणामध्ये झालेली? बघा, बाबर व इब्राहिम लोधी पहिली लढाई झालेली, अकबर व हेमचंद्र विक्रमादित्य वरीलपैकी दोन्ही पण, यापैकी काही नाही. तर बघा पानिपतची दुसरी लढाई कोणामध्ये झालेली आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल तुम्हाला पर्याय नंबर दोन, अकबर व हेमचंद्र. हेमचंद्रला हेमू सुद्धा म्हटले. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्र व राज्याचे जमा खर्चाचे लेखे तपासण्याचा अधिकार कोणाला आहे? केंद्र आणि राज्य या दोघांचे काय जमा खर्चाचे जे लेखे असतात ते तपासण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा, राष्ट्रपती, पंतप्रधान, महान्यायवादी, क्या काय उत्तर असेल याचं? केंद्र व राज्याचे जमा खर्चाचे लेखे तपासण्याचा अधिकार, पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, कॅग याला असतो. पुढचा प्रश्न बघा काय, पेलाग्रा हा रोग डॅश या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. विज्ञानावरचा प्रश्न आहे. पेलाग्रा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो किंवा अभावामुळे होतो असा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, थायमिन, नायसिन, जीवनसत्व ई आणि यापैकी नाही. मग पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा नायसिन या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, भारताच्या संसदेची निर्मिती कोणी केली? संसदेची निर्मिती कोणी केलेली? बघा एकोणीसशे पस्तीसचा कायदा, एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, संविधान आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कायदा. तर संसदेची निर्मिती कोणा केलेली आहे? संविधानानं केलेली. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न तुम्ही लगेच पहा, गंगा, यमुना व सरस्वती यांचे त्रिवेणी संगमावर वसलेले शहर कोणते? गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमावर असलेलं शहर झाशी, मथुरा, अयोध्या, अलाहाबाद. योग्य उत्तर काय असेल? कोणतं शहर वसलेलं आहे? पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे अलाहाबाद हे शहर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणतं? सह्याद्रीमधलं, दक्षिण सह्याद्रीमधलं सर्वात उंच शिखर विचारलेलं तुम्हाला. बघा कळसुबाई, धूपगड, अनायमुडी, दावडाबेट्टा. तर बघा दक्षिण सह्याद्रीमध्ये सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अना अनायमुडी हे जे शिखर आहे हे स दक्षिण सह्याद्रीमध्ये सर्वात उंच शिखर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालील शास्त्रज्ञापैकी कोणास बर्डमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? खालील शास्त्रज्ञापैकी कोणास बर्डमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? बर्डमॅन कोणाला म्हटलं जातं? Doctor Nusseer Wadia, Sandeep Pandey, P Sainath, doctor Salim Ali. तर बर्डमॅन ऑफ इंडिया कोण आहे? पर्याय नंबर चार डॉक्टर सलीम अली यांना बर्डमॅन ऑफ इंडिया असं म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना रावबहादूर ही पदवी कोणी दिली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना रावबहादूर ही जी पदवी आहे ही त्यांना कोणी दिली असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे Lord Bentinck, Lord Cornwallis, British सरकार, मुंबईची जनता. योग्य उत्तर काय आहे? ब्रिटिश सरकार. यांनी काय केलेलं आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना रावबहादूर ही पदवी दिलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय होता, खालीलपैकी कोणती व्यक्ती पोर्तुगीजाचा भारतातील पहिला गव्हर्नर होता? पोर्तुगीजाचा भारतातील पहिला गव्हर्नर कोण होता? Vasco da Gama, Alfonso de Albuquerque, Francisco de Almeida आणि यापैकी एकही नाही.
तर खालीलपैकी कोणती व्यक्ती पोर्तुगीजांचा भारतातील पहिला गव्हर्नर होता? योग्य उत्तर आहे फ्रान्सिस्को डी अल्मिडा. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा पर्यायामध्ये कोण कोण दिलेले तुम्हाला? मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल आणि राज्य विधानसभा. योग्य उत्तर काय असेल? मंत्र्याचं वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार पर्याय नंबर चार राज्य विधानसभा यांना हा अधिकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नॅशनल मिशन ऑफ वुमनच्या पहिल्या चेअरमन कोण होत्या? नॅशनल मिशन ऑफ वुमन याच्या पहिल्या चेअरमन कोण होत्या? बघा मोहिनी गिरी, पौर्णिमा अडवाणी, गिरिजा व्यास आणि जयंती पटनाईक. योग्य उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर चार नॅशनल मिशन ऑफ वुमनच्या पहिल्या चेअरमन कोण होत्या? तर जयंती पटनाईक या होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. छत्रपती शाहू महाराज यांना महाराजा ही पदवी कोणी दिली होती? समजलं, महाराजा ही जी पदवी आहे ही छत्रपती शाहू महाराज यांना कोणी दिली होती? ब्रिटिश सरकार, कोल्हापूरच्या जनतेने, सयाजी गायकवाड यांनी आणि डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी. योग्य उत्तर काय आहे? ब्रिटिश सरकार यांनीच दिलेली. पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. छत्रपती शाहू महाराज यांना महाराजा ही पदवी ब्रिटिश सरकारने दिली होती. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे, व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत जायचे आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. पुढचा प्रश्न पहा. मे दोन हजार चोवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिलेली? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, डेंग्यू आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया आहे आणि कावीळ. मे दोन हजार चोवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिली? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, डेंग्यू या लसीला मान्यता दिलेली, या रोगावरील ल-, दुसऱ्या लसीला मान्यता दिली. तरी विद्यार्थी मित्र-, मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न आपण कव्हर केलेले की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.